आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
धुळे रेल्वे स्थानकाला राजर्षी शाहू महाराजांचे नाव द्या, वंचित बहुजन आघाडीची मागणी. अमृत भारत स्टेशन विकास योजनेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी व रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या उपस्थितीत देशभरातील पाचशे चौपन्न रेल्वे स्टेशन व पंधराशे रोड ओव्हरब्रिजचे उद्घाटन तसेच लोकार्पण ऑनलाईन पद्धतीने करण्यात आले. यामध्ये धुळे रेल्वे स्थानकाचा देखील समावेश होता. आता या नव्याने नूतनीकरण करण्यात येत असलेल्या धुळे रेल्वे स्थानकाचे नाव राजर्षी शाहू महाराज असे देण्यात यावे, अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे. संपूर्ण महाराष्ट्र हे फुले शाहू आंबेडकर यांच्या नावाने ओळखले जाते. त्याच महाराष्ट्रातील धुळे शहरातील रेल्वे स्थानकाचे नाव राजर्षी शाहू महाराज असे करण्यात यावे, अशी मागणी आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने धुळे लोकसभेचे खासदार डॉक्टर सुभाष भामरे आणि धुळे रेल्वेचे प्रबंधक संतोष जाधव यांच्याकडे करण्यात आली. दरम्यान वंचित बहुजन आघाडीने केलेल्या मागणीचे स्वागत खासदार सुभाष भामरे यांनी केले असून ते लवकरच या संदर्भात रेल्वे मंत्री यांच्याकडे या मागणीसंदर्भात चर्चा करणार असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना दिली. राजर्षी शाहू महाराज यांनी त्यांच्या कारकिर्दीत गोरगरीब, दीन दलित, ओबीसी व शेतकरी वर्गासाठी त्यांच्या राज्यामध्ये खूप चांगल्या योजना राबवून या सर्व वर्गाचा उद्धार होईल असे सतत प्रयत्न केलेत. तसेच भारतामध्ये सर्वप्रथम राजर्षी शाहू महाराज यांनी आरक्षण लागू केले, त्यामुळे त्यांना आरक्षणाचे जनक म्हणून देखील ओळखले जाते. राजर्षी शाहू महाराज हे समस्त जनतेसाठी आदर्श आहेत. त्यामुळे राजर्षी शाहू महाराज यांचे नाव धुळे रेल्वे स्थानकाला देऊन धुळे शहराचा आणि राजर्षी शाहू महाराजांचा गौरव व्हावा याच मुख्य हेतूने धुळे रेल्वे स्थानकाचे नाव राजर्षी शाहू महाराज करण्यात यावे, अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आज या ठिकाणी धुळे जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने माननीय रे रेल्वेचे स्टेशन प्रबंधक साहेब यांना धुळे जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवेदन देण्यात आलेले आहे की या नूतनीकरण होत असलेल्या धुळे रेल्वे स्टेशनला छत्रपती शाहू महाराज यांचं नाव देण्यात यावं. छत्रपती शाहू महाराजांचा जो गौरव या ठिकाणी क करावा, कारण त्यांचं नाव महाराष्ट्रामध्ये अतिशय आदराने घेतलं जातं. या महाराष्ट्राला फुले शाहू आंबेडकरांची परंपरा लाभलेली आहे. या देशामध्ये शाहू महाराजांचं गोरगरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी, ओबीसींसाठी, भटक्या विमुक्तांसाठी आणि दलितांसाठी एक वाखाणण्याजोगं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून शाहू महाराजांचं नाव या रेल्वे स्टेशनला देऊन गौरव करण्यात यावा असं निवेदन या ठिकाणी धुळे जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सीताराम वाघ, शंकराण्णा खरात, चंद्रमणी वाघ, बाबूलाल बो बोरसे, त्याच्या ईश्वर बैचा ईश्वर राजपूत, अमोल तालुका अध्यक्ष अमोल पवार, आकाशभाऊ कदम, रामराजे साहेब स्वच्छ इत्यादींच्या वतीने या ठिकाणी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.